सकाळचा कोवळा सूर्य अंगणात पडला होता. अंगणात मोगऱ्याचा वास दरवळत होता. सुरेखा काकू रोजप्रमाणे देवाला नमस्कार करून किचनमध्ये गेल्या आणि त्यांनी चहा ठेवला. पण त्यांचे हात थरथरत होते. गेल्या काही दिवसांपासून त्या थकल्यासारख्या वाटत होत्या. त्यांच्या मनात राहून राहून एकच विचार सतावत होता की कदाचित शरीर आता साथ देणार नाही. खरं तर सुरेखा काकू वयाने जास्त नव्हत्या, फक्त 54 वर्षाच्या होत्या. पण गेल्या काही 10 वर्षात संसाराने त्यांना म्हातारच केलं होतं. कारण नवरा जाऊन 5-6 वर्ष झाली होती. मुले आपापल्या आयुष्यामध्ये मग्न होती. मोठा मुलगा अभिजित मुंबईत नोकरी करून बायको, मुले यांच्यासह शहरात सुखात आनंदात होता. तर छोटा मुलगा यश अजूनही अविवाहित होता, पण नोकरीच्या ताणात जगणारा होता. तो नेहमी स्वतःच्याच काळजीत जास्त होता. मग आईसाठी वेळ कोणाकडे नव्हता. पण काही दिवसांनी त्यालाही नोकरी लागली आणि तो स्थिर झाला. त्यामुळे आईच्या मनावरचं ओझं थोडं हलकं झालं होतं. त्या दिवशी सकाळी यश उठला तेव्हा आई अंगणात बसलेल्या होत्या. चेहऱ्यावर एक वेगळी शांतता आणि डोळ्यात थोडा गोंधळ होता व त्यांचे मन बैचैन झाले होते. त्या आपल्याच विचारात हरवलेल्या होत्या. आई, अजून झोपायचं होतं ना? इतक्या लवकर कशाला उठली आहेस? असं यशने विचारलं. झोप लागत नाही रे, छातीमध्ये काहीतरी जड वाटतंय, सुरेखाताईंनी हलक्या आवाजात उत्तर दिलं. काय झालंय तुला? तू कालही बोलत होतीस की दम लागतोय म्हणून. डॉक्टरांकडे जायचं का? यशने थोडं काळजीपूर्वक विचारलं. काही नाही रे, थोडा थकवा, अशक्तपणा असेल. इतकी वर्ष काम केले ना, शरीर तर थकणारच ना. पण यशचं मन काही शांत नव्हतं. दुपारी त्याने घराजवळच्या डॉक्टरांकडे आईला तो घेऊन गेला. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं की ब्लड प्रेशर खूप वाढले आणि थोडं हृदयाचा दुर्बलपणा पण दिसतोय. आराम करायला सांगा आणि काही दिवस काम कमी करा, विश्रांती घ्या. तेव्हा आईने नेहमीप्रमाणे हसत उत्तर दिलं, डॉक्टर, आराम हा शब्द आम्हा बायकांच्या शब्दकोशात नसतो हां. पण त्या हसऱ्या चेहऱ्यामागे एक वेदना दडलेली होती. आईच्या शरीराचा थकवा आणि मनाची पोकळी. असेच दिवस जात गेले. आईची औषधे सुरू झाली आणि आईचा उत्साह, आनंद मात्र कमी होत गेला. आधी ज्या सुरेखा काकू सकाळपासून रात्रीपर्यंत घरात गडबड करायच्या, प्रत्येक काम करताना त्यांच्यामध्ये उत्साह असायचा, आज त्या आता दिवसभर शांत बसून राहत होत्या. अंगणातील झाडांकडे बघत माणसांच्या आठवणीत हरवून जायच्या. एके दिवशी त्यांनी कपाटातला जुना फोटो अल्बम काढला. पाने उलटताना प्रत्येक फोटोसह त्यांच्या डोळ्यात पाणी जमा होत होतं. हे बघ, तुझ्या बाबांचा फोटो. तोच तर तो दिवस होता जेव्हा तुझ्या शाळेचा पहिला दिवस होता, त्यांनी अल्बमकडे बोट दाखवत यशला सांगितलं. यश त्यांचं बोलणं ऐकत होता, पण त्याचं लक्ष ऑफिसमध्ये जास्त होतं. कामाचा मेल, ऑफिसचा ग्रुप, मीटिंग्स या सगळ्यात आईच्या भावनांचा गोंधळ तो समजू शकला नाही. तेव्हा आई हताशपणे म्हणाली, बाळा, तू इतका व्यस्त का असतोस रे?
की मी काही बोलते आणि तू ऐकतच नाहीस. माझ्या बोलण्याकडे तुझं लक्षच नसतं. असं बोलताना आईचा आवाज थरथरला. आई, काम खूप आहे ना, त्यामुळे तू औषध वेळेवर घे, सगळं काही ठीक होईल. इतकंच यशने उत्तर दिलं होतं. तेव्हा आई शांत बसल्या, पण त्यांच्या डोळ्यात एक हळवी खंत होती की माझ्या वेदना आता कुणालाच ऐकू येत नाहीत, त्या मी कोणासमोर देखील व्यक्त करू शकत नाही, असा विचार करून त्या रूममध्ये झोपायला गेल्या. असेच दिवस, आठवडे, महिने गेले. आईंची औषधे सुरू होती, पण दिवसेंदिवस आईचा चेहरा अधिक फिकट होत गेला. चेहऱ्यावरचं तेज नाहीसं झालं. एके रात्री अचानक त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. तेव्हा यश धावत आला. आई, काय होते तुला? श्वास घेताच येत नाही रे. मग यशने वेळ न घालवता रिक्षा पकडली आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासणी केली. रिपोर्ट पाहून त्यांनी गंभीर चेहऱ्याने सांगितलं की त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. पुढचे 24 तास खूप महत्त्वाचे आहेत. हे ऐकताच यशचे डोळे पाणावले. आईला स्ट्रेचरवर ठेवून ICUमधून नेताना त्याला आपल्या सर्व जुन्या आठवणी एक एक करून डोळ्यासमोर दिसू लागल्या. आई त्याला शाळेत नेत होती. त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना ती करून देत होती. त्याच्या प्रत्येक यशावर खुश होत होती, कौतुक करत होती आणि आज तीच आई मशीनच्या नळ्यांनी वेढलेली अशा अवस्थेत आहे. त्या रात्री यश हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये बसून होता. बाहेर पाऊस पडत होता. प्रत्येक थेंबासोबत त्याचं मनही भिजत होतं. आणि त्याने भावाला फोन लावला. दादा, आईला हृदयविकाराचा झटका आला आहे. तू लगेच इकडे निघून ये. काय? पण मी इथे पुण्यात मीटिंगमध्ये आहे. उद्या सकाळी येतो. दादा, लवकर ये. डॉक्टर म्हणाले 24 तास खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, मी येतो. आणि फोन कट झाला. यशने डोळे पुसले. त्याला जाणवलं, आईच्या आयुष्यात तिच्या आजारापेक्षा जास्त वेदना ही उदासीनतेची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आईचा थोडा श्वास नीट झाला होता. डॉक्टरांनी सांगितलं, आता थोडं स्थिर आहे, पण काळजी घ्यावी लागेल. आईने डोळे उघडले आणि म्हणाली, यश, तू इथेच आहेस ना? हो आई, मी कुठे जाणार आहे? नाही, मला वाटलं की तू ऑफिसला गेला असशील. माझं काही नाही रे, मी ठीक आहे. आई, तू आता काही बोलायचं नाही, फक्त आराम करायचा आहे. पण आईचं मन मात्र कुठेतरी दूर गेलं होतं. ती आपल्याच विचारात हरवलेली होती. तिला आठवत होतं की एकेकाळी ती घरात सर्वांच्या केंद्रस्थानी होती. तिच्याशिवाय काही ठरत नव्हतं. घरात काहीही होत नव्हतं. आणि आज ती स्वतःच्या शरीराची कैदी बनली होती. आजारपणामुळे ती बेडवर पडून होती. काही दिवसांनी आईला घरी आणलं होतं, पण आता त्या पूर्वीसारख्या नव्हत्या. घरात शांती होती, पण ती आनंदाची नव्हती, तर ती होती वेदनेची शांतता. आई आता जास्त बोलत नव्हती. फक्त देवघरात बसून जप करत होती. यश ऑफिसला जायचा, पण प्रत्येक वेळी मागे वळून पाहायचा. तो विसरत नव्हता. त्यालाही आता आईच्या तब्येतीची काळजी वाटत होती. एके दिवशी शेजारच्या काकू आल्या. काय गं सुरेखा, बऱ्या आहात ना आता? हो, देवाच्या कृपेने थोडं बरं वाटतंय, पण शरीर अजूनही अशक्त वाटत आहे. अगं, मग मोठ्या मुलाला आणि सुनेला काही दिवस बोलावून घे ना इकडे.
इकडे. तेवढंच तुला बरं वाटेल आणि मदत देखील होईल. त्यावर सुरेखा काकू फक्त म्हणाल्या, त्यांना वेळ नाही गं आता. त्यांचं आयुष्य वेगळं आहे. कदाचित तेथे माझी जागा नसेल. त्या रात्री त्या अंगणात एकट्याच बसल्या होत्या. आकाशात चंद्र होता, पण मनात अंधार होता. आणि त्या स्वतःशीच पुटपुटल्या, आई होणं म्हणजे फक्त जन्म देणं नाही, तर त्याग करायचं आयुष्यभर. आणि शेवटी जेव्हा शरीर थकून जातं, तेव्हा कोणी विचारत देखील नाही. हीच खरी व्यथा आहे. आपण निस्वार्थीपणे नातं निभावायचं आणि ते मात्र तोडून निघून जातात. आता त्यांच्या गालावरून एक अश्रू अलगद वाहत गेला. हळूहळू दिवस पुढे जात होते, पण घरातल्या प्रत्येक गोष्टीत एक आता शांत उदासीनपणा उतरला होता. एकेकाळी सकाळच्या आरत्या, भाजलेल्या पोळ्यांचा वास आणि आईच्या हसण्याने गजबजणारं घर आता शांततेत हरवलेलं होतं. आईची तब्येत स्थिर होत होती, पण त्यांचं मन काही बरं नव्हतं. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांती सांगितली होती. त्यामुळे यशने कामापासून त्यांना दूर ठेवलं होतं. पण आईसाठी तीच सगळ्यात मोठी शिक्षा होती, म्हणजे निष्क्रिय राहणं. एके सकाळी असंच यश ऑफिससाठी तयार होत होता. आई देवघरात बसून जप करत होती. तेव्हा त्यांचं लक्ष गेलं की आई हातातल्या जपमाळेकडे बघत काहीतरी विचार करत होती. यशने विचारलं, आई, औषधं घेतली का? तू ठीक आहेस ना? हो, खरं औषधं घेतली रे, पण तुला सांगू का, या गोळ्यांनी शरीर थांबतं पण मन थांबत नाही. इतकं रिकामं वाटतं की कधीकधी. यशला काय बोलावं तेच सुचेना. त्याने विषय बदलला. दादाने काल फोन केला होता का तुला? हो, केला होता, पण तोही व्यस्त आहे असं तो म्हणाला. आई, लवकर बरी हो, आम्ही दिवाळीत येतो तिकडे, असं दादा म्हणाला. पण अरे यश, दिवाळी अजून किती लांब आहे. तोपर्यंत मी असेन का नाही कोणास ठाऊक. त्या एका वाक्याने यशचं मन हादरलं. आई, असं का बोलतेस तू? तू ठीक आहेस ना आता? आई हलक्या हसल्या. बरी, शरीर तर ठीक असलं तरी मन थकलेलं असतं बाळा. ते कोणी विचार करत नाही. तेव्हा यश हताशपणे तिथून निघून गेला. पण दिवसभर त्याच्या देखील मनात आईचे शब्द घुमत राहिले. काही दिवसांनी अभिजित घरी आला. आईला पाहताच त्याने हातातल्या पिशवीतलं फळांचं पार्सल पुढे केलं आणि म्हणाला, आई, हे बघ, तुझ्या आवडीचे सफरचंद आणले आहेत. आई हसल्या आणि म्हणाल्या, तू आलास हेच माझ्यासाठी खूप आहे. सफरचंद काही महत्त्वाचे नाहीत. तेव्हा अभिजितला अपराधीपणा वाटत होता. आई आजारी असताना तो मीटिंग, घर, बायको, मुले या सगळ्यामध्ये व्यस्त होता. फोन केला पण प्रत्यक्ष भेटायला वेळ मिळाला नव्हता. त्याने आईचा हात धरला आणि म्हणाला, सॉरी आई, मला आधी यायला हवं होतं ना, पण येता आलं नाही. आईने त्याचा हात हातात घेतला. बाळा, आईला सॉरी म्हणायचं नसतं. तुझा चेहरा बघणं हीच माझी औषध आहे. आईच्या या वाक्याने अभिजितचं मन गहिवरून गेलं. तो खाली खोलीत गेला आणि एकटाच बसला. त्याच्या डोळ्यासमोर लहानपणीचा सगळा काळ फिरू लागला. आई त्याच्या डब्यासाठी किती धावत असायची. पावसात शाळेच्या दारापर्यंत न्यायची. अभ्यासात गोंधळ झाला की अंगावर हात ठेवून म्हणायची, शांत बस रे, सगळं जमेल तुला, तू हे करू शकतोस. तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तुला यश नक्कीच मिळेल. असं प्रत्येक वेळेस ती सांगायची. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचं सामर्थ्य तिच्यामुळेच तर मिळालं होतं. आणि आज तीच आई स्वतःचीच स्वतःच्याच शरीराची लढत होती. अभिजितला जाणवलं की आयुष्याच्या धावपळीत आपण त्यांच्या सावलीत मोठे झालो. त्यांचीच सावली आपण हरवून बसतो. आपण त्याच व्यक्तीला स्वतःपासून दूर ठेवतो. आईचं आजारपण आता सगळ्यांना जाणीव करून देत होतं की घरातल्या आई या शब्दात किती स्थिरता होती. तिच्याशिवाय सर्व काही अस्ताव्यस्त आहे. त्या नंतरच्या काही दिवसात आईचं आजारपण वाढत गेलं. आता घरात त्या सक्रिय नव्हत्या. घरात जेवणाच्या वेळा ठरलेल्या नव्हत्या. घरात बोलणं कमी असायचं आणि देवघरातील देवपूजा, आरती देखील आता यशच करत होता. एकदा अभिजित आणि यश दोघेही बोलत बसले होते. अभिजित म्हणाला, आपण आईला थोडे दिवस आमच्याकडे घेऊन जाऊ का? तेथे ती एकटी पडते. तिच्याकडे लक्ष द्यायला दिवसभर इथे कोणीच नसतं. मग यशने लगेच उत्तर दिलं, दादा, पण तिला आपलं घर सोडून जायचं नाहीये. तिला गाव, अंगण, माती हेच तिचं विश्व आहे. शहरात तिला कंटाळा येईल. हो, मला कळतंय, पण इथे पटकन उपचार करण्यासाठी डॉक्टर नाहीत आणि अचानक तिला काही झालं तर? हो, ते खरं आहे, पण आईचं मन तिकडे लागणार नाही तर काय उपयोग तिला तिकडे घेऊन जाण्यात? आता यावरून दोघांच्यामध्ये थोडा तणाव निर्माण झाला. शेवटी सुरेखा काकूंनीच त्यांना थांबवलं आणि बोलल्या, माझ्यासाठी भांडू नका रे बाळांनो. मला इथेच बरं वाटतंय. मी इथे ठीक आहे. मी या मातीशी एकरूप झाले आहे. मग त्या शब्दांनी दोघेही गप्प झाले, कारण आईचं बोलणं ही आज्ञा होती. त्या रात्री अभिजित आईच्या पलंगाजवळ बसला होता. तेव्हा आई झोपल्यासारखी वाटत होती. पण थोड्या वेळाने त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, अरे, तू झोपला नाहीस का? नाही आई. तुला झोप येतेय का? हो, थोडं झोपायचा प्रयत्न करतेय, पण विचार खूप येतात. आई, काय? कसला विचार करत आहेस? तुझं आणि यशचं आयुष्य, बायको, मुले, जबाबदाऱ्या. मी फक्त एवढंच मागते की बाळा, तुम्ही दोघेही एकत्र राहा. माझं शरीर जरी थकलेलं असलं तरी माझं मन तुमच्यावर प्रेम कधीच थांबवणार नाही. अभिजितने आईच्या पायाजवळ हात ठेवला. आई, तू इतकी मोठी आहेस की आम्ही काहीही केलं तरी ते कमीच आहे. बाळा, आई मोठी नसते रे, ती फक्त निस्वार्थी प्रेम देत राहते आणि शेवटी त्या प्रेमावरच तर जगत असते. आईच्या या शब्दांनी अभिजितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो विचार करत राहिला की आपण आईला फक्त जबाबदारी म्हणून पाहिलं, पण तिचं मन समजून कधीच घेतलं का? त्यानंतरच्या काही दिवसांनी आई आता हळूहळू ठीक होत होत्या, पण शरीर पूर्ण बरं नव्हतं. यश त्यांची सगळी काळजी घ्यायचा, पण ऑफिस आणि घर यामध्ये त्यालाही ते अवघड जात होतं. एके दिवशी तो थकून घरी आला. आईने विचारलं, थकलास का रे? हो, थोडा. अगदी माझ्यासारखाच दिसतोस आज. का बरं? मीही असेच थकायचे रे तुमच्यासाठी. पण माझं थकणं कोणाला दिसतच नव्हतं. यश शांत झाला. त्या एका वाक्यात त्याला आईचं आयुष्य दिसलं. थकवा, त्याग, निशब्द प्रेम.
दुसऱ्या दिवशी अभिजित शहरात परतल्यावर तो बराच वेळ एकटाच बसला होता. बायकोने विचारलं, काय झालं? आईचं काही झालं का? नाही नाही, ती बरी आहे. पण मला जाणवलं की आपण किती दूर गेलो आहोत तिच्यापासून. हो, पण आयुष्य असंच असतं ना? नाही, ते असं कधीच नसावं. ती आपली आई आहे आणि तिच्या शेवटच्या दिवसात आपण तिला एकटं सोडू शकत नाही. अभिजित आईच्या बाबतीत खूप हळवा झाला होता आणि त्याच भावनेत तो पुन्हा दुसऱ्या दिवशी परत गावाकडे गेला. आईला काही सांगितलं नाही. त्याला पुन्हा पाहून आईने विचारलं, पुन्हा आलास का रे? हो, मला आता ऑफिसपेक्षा इथं बरं वाटतंय. मला तुझ्यासोबत राहायचं आहे. तुझी काळजी घ्यायची आहे. अरे पण मग बायको, मुलं? बायकोनेच मला पाठवलं आहे. ती म्हणाली, आईसोबत राहा, त्यांना तुमची जास्त गरज आहे. हे ऐकून आईच्या डोळ्यात पाणी आलं. बघ, माणसातलं चांगुलपणा अजून संपलेला नाही. माझे संस्कार वाया गेलेले नाहीत. अभिजित आल्यापासून आईचं मन आता थोडं प्रसन्न झालं होतं. यश, अभिजित दोघेही त्यांच्या आजूबाजूला असायचे. संध्याकाळी ते तिघे अंगणात बसून गप्पा मारायचे. तेव्हा आई कधी भूतकाळ सांगायची. तुमच्या बाबांनी पहिल्यांदा मला देवळात पाहिलं होतं आणि त्यानंतरचा प्रवास. दोघे मुले हसत हसत ऐकायचे. आता घरात थोडं जुने दिवस, जीवन परत आलं होतं. पण त्या सगळ्या हसण्यातही एक सावली होती की आई आता दीर्घकाळ टिकणार नाही. ही भीती सगळ्यांच्याच मनात घर करून होती. त्या रात्री आई झोपल्या होत्या. अचानक त्यांना पुन्हा श्वास घेताना त्रास झाला. यशने आवाज दिला, दादा उठ, आईला त्रास होतोय. मग दोघेही धावत गेले. आईच्या चेहऱ्यावर वेदना होती. बाळांनो, काही होत नाही मला. फक्त थोडं श्वास घेणं अवघड झालं आहे. यशने हातात औषधाची बॉटल घेतली. अभिजितने डॉक्टरला फोन लावला आणि डॉक्टर आले. त्यांनी इंजेक्शन दिलं आणि आईचे श्वास थोडासा स्थिर झाला. पण त्यांनी गंभीरपणे सांगितलं की आता त्यांची जास्त काळजी घ्यावी लागेल. वय, हृदय सगळंच कमजोर होत चाललं आहे. दोघे मुले बाहेर बसून होती. कोणाच्याही तोंडातून शब्द फुटत नव्हता. त्या शांततेत फक्त हॉस्पिटलचा यंत्रांचा आवाज ऐकू येत होता. अभिजितने हळूच म्हटलं, आपण आईला कधीच आयुष्यात समजून घेतलं नाही आणि आता जेव्हा वेळ संपते तेव्हा आपल्याला कळते की तिची किंमत, तिची नसण्याची जाणीव होत आहे. जेव्हा तिला आपली गरज होती तेव्हा आपण तिला वेळ दिला नाही आणि आज आपल्याकडे वेळ आहे पण आईकडे वेळ नाही. असं बोलताना अभिजितच्या डोळ्यातून अश्रू आले. हो दादा, आईच्या हृदयासारखं विशाल काहीच नसतं. तिचं प्रेम निस्वार्थी असतं आणि आपण ते इतकं उशिरा ओळखतो. दुसऱ्या दिवशी आईला दवाखान्यात दाखल केलं गेलं. हॉस्पिटलमध्ये रात्र झाली होती. पाऊस जोरात पडत होता. वाऱ्याच्या झोक्या खिडक्यांना ठोकत होत्या. अभिजित, यश बाहेर बसून होते. आईच्या श्वासांचा आवाज मशीनवर ऐकू येत होता. दर काही मिनिटांनी दोघेही एकमेकांकडे पाहत होते. डोळ्यातून शांततेशी मिश्रित भीती, वेदना ओसांडत होती. सुरेखा काकू झोपेतच होत्या. चेहऱ्यावर थोडं स्मित, पण डोळ्यात अश्रूंचे व भावनांचे गाठोडे होतं. अभिजितने हळूच त्यांच्या हातावर हात ठेवला. आई, तुला बरं व्हायचं आहे हां? त्याने हळू आवाजात विचारलं. आईने डोळे उघडले. बाळा, हो, मलाही जगायचं आहे तुमच्यासोबत, पण मी जाणार नाहीये ना?
अभिजित काही बोलू शकला नाही. आई, आम्ही इथेच आहोत हां. तू काळजी करू नकोस. आम्ही कुठे जाणार नाहीत. आईने हलकं हसत उत्तर दिलं की, मी जाणार नाही बाळांनो, कारण माझं प्रेम तुमच्यासाठीच आहे. माझं शरीर थकलेलं असेल, पण माझं मन तुमच्यावरचं प्रेम कायम करत राहील. आईच्या शब्दांनी दोघांनाही आठवणीच्या प्रवाहात घेऊन गेलं. आई, मी किती कमी वेळ तुला दिला, किती वेळ तुला ऐकूही शकलो नाही, अभिजित हळूच म्हणाला. बाळा, आईला एवढंच हवं होतं की तुम्ही फक्त असाल आणि तुम्ही आहात ना. आणि पुढच्या काही क्षणात मशीनवरचा आवाज हळूहळू मंद झाला. आईने श्वास थोडा कमी झाला. तेव्हा डॉक्टर आले आणि त्यांनी लगेच स्पष्ट केलं की आईची तब्येत गंभीर होत आहे. दोघे मुले आईच्या पलंगाजवळ उभे राहिले. अभिजितला वाटलं की आपल्या हातात काही सामर्थ्य नाही. आईने हळूच अभिजितचा हात पकडला. बाळांनो, तुम्ही खूप चांगले आहात. तुमचं प्रेम माझ्यासाठी यश आहे. आईच्या या शब्दात इतकं स्नेह, समजूत आणि शांती होती की दोघेही रडायला लागले. यश म्हणाला, आई, तू आता काही काळजी करू नकोस. आम्ही तुमच्यासाठी नेहमी आहोत. आईने हात यशच्या डोळ्याजवळ आणला. यश, कधीही तू स्वतःवर प्रेम करायला विसरू नकोस. जीवन कठीण असेल, पण प्रेमाची ऊब कायम ठेव. यशने त्यांच्या हातावर हळूच तोंड ठेवले. आई, मी नेहमीच तुझे शब्द लक्षात ठेवीन. आई, तुला धन्यवाद, माझ्या आयुष्यात अशी आई मिळाल्याबद्दल. मी तुझ्यासोबत नेहमी राहीन. त्यानंतर आईने दोघांकडे हळूच पाहिलं. नंतर चेहरा शांत झाला. बाळांनो, आता मी शांत आहे आणि माझं प्रेम तुमच्यासोबत नेहमीच आहे. आणि त्या शब्दासह त्यांच्या डोळ्यासमोर आईचा हात हलके हलके खाली पडला. ती शांत झाली. अशा प्रकारे आईच्या जीवनाचा प्रवास संपला, पण तिचं प्रेम कधीही संपणारं नव्हतं. दोघे मुले रडत राहिले. यशने आईचा हात मिठीत घेतला. आई, आम्ही तुला विसरणार नाही. अभिजित देखील हळूच आईच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणाला, तुझं प्रेम नेहमी आमच्यासोबत राहील आई. त्या दिवशी त्यांनी अनुभवलेली वेदना ही केवळ शरीराची नव्हती, तर ती होती मुलांच्या हृदयात आणि आईच्या आठवणीत अडकलेली शाश्वत ओढ होती. आई गेल्यानंतर घरात शून्य वाटायला लागलं, पण तिच्या शिकवणी, तिचं प्रेम आणि तिच्या आठवणींनी दोन्ही मुलांना जीवनात पुढे जाण्याची शक्ती दिली. यशने घर सांभाळलं, तर अभिजित पुन्हा शहरात परत गेला. पण प्रत्येक संध्याकाळ अंगणात बसून आईच्या आठवणीने उजाळा तो देत होता. त्यांना जाणवलं की आईची उपस्थिती आता नसली तरी तिचं प्रेम, तिची शिकवण आणि तिचा संघर्षभर आयुष्य कायम त्यांच्यासोबत राहील. आईच्या आजारपणाने, ताणतणावाने, मुलांच्या अपराधी भावनांनी आणि शेवटी निर्माण झालेल्या प्रेमाने ही कथा आयुष्यभर स्मरणीय ठरते. तिच्या प्रेमाची ऊब, त्यागाची प्रेरणा आणि आठवणींची ताकद मुलांच्या जीवनात कायमच राहते. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.